पालकांनो, तुमच्या मुलांनी वेदिक मॅथ हा कोर्स केलेला आहे का? वेदिक मॅथ्स म्हणजे इझी मॅथ्स. बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना मॅथ्स ह्या विषयाची भीती वाटत असते आणि ते मॅथ्स हा विषय आपल्याला नकोच असं सारखं त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये वाटत असतं. पण प्रत्येक डिफिकल्टीजवर सोल्युशन असतं आणि मॅथ्स विषयाचा फोबिया जर रिमूव्ह करायचा असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना वेदिक मॅथ हा कोर्स जॉईन करून दिलाच पाहिजे. वेदिक मॅथ्स कोण करू शकतं? तर वेदिक मॅथ्स अगदी थर्ड स्टँडर्डपासून तर जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करतायत, स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत, त्याच पद्धतीने स्कॉलरशिप, नवोदय आणि सिलेबसमध्ये सुद्धा खूप चांगले मार्क्स मिळावेत म्हणून वेदिक मॅथ हा कोर्स करणं खूप गरजेचं आहे. वेदिक मॅथ्स म्हणजे थोडक्यात फाउंडेशन असतं. वेदिक मॅथ्समधून मुलांच्या बेसिक बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत असतात. हाय, मी मायसेल्फ Chhaya Patil. मी विद्यार्थ्यांना वेदिक मॅथ हा कोर्स ऑनलाईन ऑफलाईन शिकवत असते. थोडक्यात आपण एक एक्झाम्पल वेदिक मॅथ्स विषयी दे- घेणार आहोत. ट्रॅडिशनल वेने ज्यावेळेस विद्यार्थी एखादी मल्टिप्लिकेशनचं सम सॉल्व करत असतील आणि त्यावेळेस त्यांना लागणारा वेळ आणि वेदिक मॅथ्सच्या ट्रिक्सने ज्यावेळेस ते एखादे एक्झाम्पल सॉल्व करत असतात, मग ते पर्सेंटेज असेल, डिव्हिजन असेल, मल्टिप्लिकेशन असेल, त्याच पद्धतीने टेबल सुद्धा असतात. बऱ्याच वेळेस मुलांना टेबल लर्न करावे लागतात, पण वेदिक मॅथ्समधून ते थाउजंडपर्यंत टेबल्स क्रिएट करू शकतात. चला तर मग अशाच पद्धतीने आपण वेदिक मॅथ्सचं एक एक्झाम्पल घेतोय. एक्झाम्पल आहे twenty nine multiply ninety nine. हे एक्झाम्पल काही विद्यार्थी म्हणजे जे जे वेदिक मॅथ्समध्ये आहेत ते सेकंदात आन्सर काढू शकतात. ट्वेंटी नाईन मधून वन मायनस करायचा आहे ट्वेंटी एट, नाईन मधून टू मायनस करायचा आहे सेवन, नाईन मधून एट मायनस करायचा आहे वन. अगदी दोन ते चार सेकंदात आन्सर काढत असतात. हे तर अगदी छोटंसं एक्झाम्पल झालं. जर तुम्हाला तुमच्या मुलांना हा कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात double eight three zero four eight nine two six one. मी स्वतः क्लासेस कंडक्ट करत असते, मी स्वतः विद्यार्थ्यांना शिकवत असते. त्याच पद्धतीने क्लासेसमध्ये मी विद्यार्थ्यांचं मेडिटेशन घेत असते, सेवन चक्राजविषयी सांगत असते, कॉस्मिक एनर्जी आपल्यासाठी काय काम करत असते त्या पद्धतीने मी त्यांना त्या वेळेने घेऊन जात असते. नवे नव्हे तर मी विद्यार्थ्यांच्या माइंडसेटवर काम करत असते. आणि एवढंच नाही तर जे विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात मोबाईल बघत असतात तर त्यांनी मोबाईल बघूच नये असं नाही, पण जे ड्युरेशन आहे, जो स्क्रीन टाईम आहे तो कमी केला पाहिजे आणि जो कुठला स्क्रीन टाईम यूज करत असाल तो प्रोडक्टिव्ह वेने यूज झाला पाहिजे. ह्या माइंडसेट, ग्रोथ माइंडसेटमधून मी विद्यार्थ्यांना घेऊन जात असते. नक्कीच तुम्ही ह्या संधीचा फायदा घेऊ शकता. Thank you.